क्वालिटी विथ क्लिअरिटी आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व शर्तींचा आनंद घेता येईल. धन्यवाद. सुंदर असं मैदान बघा आजचा आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं टेलिकास्ट देखील आहे. MTC लाईव्हचा आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, लवकर लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या शर्यतीचा आनंद घेता येईल. कारण का जेव्हा जेव्हा उसरलेला मैदान असतो तेव्हा तेव्हा तुम्हाला MTC live स्पोर्ट्सवरती जरूर सुंदर अशा शर्ती पाहायला मिळत आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं. पूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. तिकडे नवीन घरचा सास पळतोय. सुंदर अशी गाडी पळते रामाशेठ सोबत पोलीस आहे. इकडे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पळतीये उंबार्लीकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत शुभम डॉन पळतोय. चार बैला दोन जॉकी कोणाला बिंजोरच्या कोणाला मानकरी काटा खीर. लढत झाली, मारली बाजी. आता गेला शिरतीमध्ये उजवी साईड म्हणजे. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. गावदेवी प्रसन्न शिवान शिवाबाई मात्रे नारायणकरांचा शुभम डॉन पाहिला आणि त्याच्यासोबत गावदेवी प्रसन्न कुमारी जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्लीकरांचा वजीर. प्रेक्षक लढत झाली, डोळ्याची पारणं फेटली या लढतीमध्ये प्रेक्षकांच्या. शेवटपर्यंत लढत हा रिप्ले तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा मागून गाडी येते, लक्ष द्या. स्वर्गीय भरत अंगो पाटील आणि स्वर्गीय दिनेश अंबा पाटील खेडकाली उजवी.